मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, आजच्या वर्तमानपत्रातील ज्या हेडलाईन्स आहेत ते तुम्ही बघितल्या का? त्याच्यामध्ये स्पष्टपणाने जे हेडलाईन्स छापलेल्या आहेत ते ह्या आहेत की जे मुंढव्यातील जे सरकारी जमीन घोटाळा प्रकरण आहे की ज्याच्यामध्ये Ajit pawar यांचे पुत्र Parth pawar आणि एक पार्टनर यांची जी अमेडिया कंपनी आहे त्या अमेडिया कंपनीने ही जे सरकारी जे भूखंड आहे त्याचा श्रीखंड खाण्याचा प्रयत्न केला आणि त्याच्यामध्ये फसवणूक करण्याचा प्रयत्न केला आणि अठराशे कोटीची जमीन तीनशे कोटीमध्ये खरेदी केलं असं दाखवलं गेलं. ह्याच्यावर मागच्या महिन्याभरापासून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक प्रकारचे चर्चेचं वातावरण आहे किंवा एक प्रकारे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हा चर्चेचा विषय झालेला आहे. आणि मागचा व्हिडिओ जर तुम्ही बघितला असेल माझा तर त्याच्यामध्ये हे पूर्ण जे प्रकरण आहे ते काय आहे त्याच्या बाबतीमध्ये डिटेलमध्ये तो व्हिडिओ मी एक बनवलेला आहे. जर तुम्हाला तो बघितला नसेल तर तुम्ही तो व्हिडिओ बघा. त्याच्यामध्ये हे जे प्रकरण आहे त्याचे पूर्ण जे डिटेल्स आहेत ते त्याच्यामध्ये मी केलेले आहेत. परंतु ह्या व्हिडिओमध्ये आज जी बातमी जी प्रसिद्ध झाली त्या बातमीवर आपण विचार करणार आहोत की जे Ajit pawar यांचं जे पुत्र आहे Parth pawar यांना ही जी क्लीन चिट मिळालेली आहे ती कशाच्या आधारावर मिळालेली आहे, काय मिळालेली आहे, किंवा ही जी बातमी प्रसिद्ध झाली त्याचा जो रिपोर्ट आहे त्या रिपोर्टच्या आधारावर ही बातमी आली तो रिपोर्ट काय आहे, हा जो दहा पानी रिपोर्ट आहे तो कोणी दिला, त्याच्यामध्ये कोणत्या कोणत्या गोष्टी ह्या उल्लेख केलेल्या आहेत आणि तिथून पुढची आता जी काही प-, इन्क्वायरी होणार आहे ती कशा प्रकारे होणार आहे किंवा याच्यामध्ये Parth pawar यांना खरोखर क्लीन चिट मिळाली का आणि याच्यामध्ये जे विरोधी पक्ष आहेत आणि जे सामाजिक कार्यकर्ते आहेत त्यांचं काय म्हणणं आहे हे संपूर्ण या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत. मित्रांनो, एक महिन्यापूर्वी ज्यावेळेस हा जो मुंढवामधील जो सरकारी जमीन घोटाळा आहे तो उघडकीस आला त्याच्यानंतर जे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत त्यांना ज्यावेळेस प्रश्न विचारले त्यावेळेस त्यांनी सांगितलं होतं की मला याच्या बाबतीमध्ये काय माहिती नाही, मी याच्यामध्ये माहिती घेतो, त्यानंतर तुम्हाला मी बोल तुम्हाला उत्तर देईल. आणि त्याचप्रमाणे याच्यामध्ये जो कोणी दोषी असेल आणि जर याच्यामध्ये गैरव्यवहार झाला असेल तर निश्चितपणाने त्यांच्यावर कारवाई केली जाईल. त्यानंतर जो महसूल विभाग आहे त्या महसूल विभागाचे जे मंत्री आहेत त्यांना ज्यावेळेस प्रश्न विचारला मुद्रांक शुल्काविषयी की हा कसा काय माफ झाला, त्यावेळेस त्यांनी सांगितलं की मला माहिती नाही, मी माहिती घेतो. त्याच्यानंतर मागच्या संपूर्ण महिन्याभरामध्ये कुठेही जो उद्योग विभाग आहे त्यांनी ही जी काही मुद्रांक माफी केली होती ती मुद्रांक माफी कशी केली त्याच्यावर कोणताही खुलासा त्या विभागातर्फे केलेला दिसत नाही. परंतु एक संपूर्ण महिन्याभरामध्ये जर आपण बघितलं असेल तर दोन तीन गोष्टी स्पष्टपणाने झाल्या. एक म्हणजे मुख्यमंत्र्यांनी सांगितलं होतं की मी एक चौकशी समिती स्थापन करणार आहे आणि असं समजतंय की महाराष्ट्र सरकारने तीन वेगवेगळ्या समित्या या स्थापन केल्या. त्याच्यामध्ये एक जी समिती आहे rajendra muthe यांच्या अध्यक्षतेखाली, की जे मुद्रांक उपमहानिरीक्षक आहेत त्यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती स्थापन करण्यात आली आणि त्या समितीचा हा दहा पानी रिपोर्ट आता प्रसिद्ध झालेला आहे किंवा तो विभागीय आयुक्तांना सबमिट झालेला आहे. त्याच्यामधले काय मुख्य ज्या गोष्टी आहेत त्या समोर या ठिकाणी अशा प्रकारे आलेल्या आहेत की त्यांचं म्हणणं आहे की त्यांनी जो रिपोर्ट दिलेला आहे त्याच्यामध्ये असं म्हटलेलं आहे की ही जी जमीन घोटाळा किंवा ही जी सरकारी जमीन आहे ही सरकारी जमीन एकोणीसशे बासष्टपासून आहे हे माहिती असताना सुद्धा जे काही कुलमुखत्यार पत्रधारक म्हणजे ज्यांच्याकडे पॉवर ऑफ अटर्नी आहे त्या तेजल शीत तेजल sheetal tejwani आणि दुसरे जे आहेत की जे अमेडिया कंपनीचे Parth pawar यांच्याबरोबरचे जे एक पर्सेंटचे जे पार्टनर आहेत digvijay Patil यांना हे माहिती होतं की ही सरकारी जमीन आहे, तरी परंतु त्यांनी ती खाजगी दाखवून त्या ठिकाणी खरेदी खत करण्याचा प्रयत्न केला आणि त्या ठिकाणी रजिस्टर करण्याचा प्रयत्न केला असं त्यांचं म्हणणं आहे. परंतु त्यांच्या अहवालामध्ये Parth pawar जे नव्याण्णव टक्के अमेडिया कंपनीचे भागीदार आहेत त्यांच्यावर मात्र त्यांच्यामध्ये कुठेही त्यांनी त्याचा नावाचा उल्लेख केलेला नाही असं सांगितलं जातंय. त्यामुळे त्यांना एक प्रकारे ह्या अहवालामधून क्लीन चिट मिळालेली आहे असं बोलण्यात येत आहे. दुसरी जी गोष्ट त्याच्यामध्ये आहे ते जे मुद्रांक निरीक्षक आहेत की ज्यांच्या अध्यक्षतेखाली rajendra muthe त्यांचं असं म्हणणं आहे की महाराष्ट्र शासनाचा जे मुद्रांक अधिनियम आहे त्याच्यामध्ये जे चौतीस कलम आहे त्याच्यानुसार शासनाला याचा नुकसान झालेलं आहे, मुद्रांक शुल्क न मिळाल्यामुळं त्याचं उल्लंघन झालेलं आहे. आणि दुसरी गोष्ट की याच्यामध्ये शासनाचं एकवीस कोटी रुपयाचं जे काही महसूल आहे तो बुडालेला आहे, त्यामुळे त्याचीसुद्धा चौकशी ही झाली पाहिजे. ह्या अशा काही गोष्टी आहेत की जे त्याच्यामध्ये आहेत. परंतु हा जो रिपोर्ट आहे ह्या रिपोर्टमध्ये इथपर्यंत जरी आपल्याला टी व्हीवर मी या बातम्या बघितल्या त्याच्यातली माहिती मी तुम्हाला सांगतोय, परंतु ह्याच्यामध्ये काही गोष्टी ह्या स्पष्ट होणं महत्त्वाचं आहे. जर त्या रिपोर्टमध्ये असं म्हटलेलं आहे की ही सरकारी जमीन आहे आणि खाजगी दाखवून त्या ठिकाणी ती विकण्याचा किंवा त्याचा खरेदी करण्याचा प्रयत्न झाला किंवा ते रजिस्टर करण्याचा प्रयत्न झाला, तर जनरली आपण बघितलं असेल, तुम्ही जर कोणत्याही रजिस्टर ऑफिसमध्ये जा तर ही जी दस्त नोंदणी असते ती एका वकिलामार्फत केली जाते. असं कोणीही जाऊन त्या ठिकाणी दस्त नोंदणी करत नाही, वकिलाला दिल दाखवले जातात, सर्व पेपर वकील बघतो, त्यानंतर वकील त्या ठिकाणी नोंदणी करतो, त्याचे कागदपत्र बनवतो, दस्त बनवतो आणि नंतर ते रजिस्टर ऑफिसमध्ये जाऊन त्या ठिकाणी त्याची रजिस्ट्री होत असते. मग ज्या वकिलांनी हे सगळं केलं तो वकील त्याच्यामध्ये कोण आहे ह्याचं त्याच्यामध्ये नाव आहे की नाही हे माहिती नाही. त्यानंतर जर रजिस्टर जर त्या ठिकाणी जे डिपार्टमेंटमध्ये रजिस्ट्री जो करणारे जे लोक आहेत त्यांना हे माहिती नाही का की आपल्याकडे कोणतं डॉक्युमेंट येतं आहे, आपण त्याची नोंदणी करायला पाहिजे की नाही करायला पाहिजे, हे सुद्धा त्यामध्ये खुलासा आज झाला आहे की नाही हे माहिती नाही. कारण त्या ठिकाणी जो रजिस्टर त्या ठिकाणी रजिस्ट्रार आहे किंवा ज्यांनी हे न उपनिबंधक आहे किंवा निबंधक आहे की ज्यांनी हे दस्त नोंदणी केली त्यांनी हे बघितलं नाही का की ही जी सरकारी जमीन आहे ती खाजगी लोकांना दे, दे खाजगी पद्धतीने विक्री करण्याचा प्रयत्न किंवा खरेदी करण्याचा प्रयत्न या ठिकाणी होत आहे, त्याच्यावर त्यांनी ऑब्जेक्शन का घेतलं नाही, यावर त्या रिपोर्टमध्ये काय आहे की नाही, चौकशी झाली की नाही हे काही माहीत नाही. त्यानंतर याच्यामध्ये एक गोष्ट आहे की एक टक्क्याचा जो पार्टनर आहे digvijay Patil आणि ज्यांच्याकडे पॉवर ऑफ अटर्नी आहे त्यांना यामध्ये त्यांनी दोषी ठरवलेलं आहे किंवा या दोघांनी हा फ्रॉड केला असं त्यांचं म्हणणं आहे. परंतु ते जो डॉक्युमेंट आहे किंवा जो दस्त आहे तो कंपनीच्या नावाने झालेला आहे. कंपनीमध्ये दोन पार्टनर आहेत, एक जे पार्टनर आहे तो नव्याण्णव टक्केचा आहे, दुसरा जो पार्टनर आहे तो एक टक्क्याचा आहे. परंतु एक टक्केवाला दोषी ठरवलेला आहे, नव्याण्णव टक्केवाल्याला याच्यामध्ये त्याच्यावर काय झालं याच्या बाबतीमध्ये मौन बाळगलेलं आहे. ते का हे मात्र त्याच्यामध्ये त्या रिपोर्टमध्ये चौकशी झाली का नाही हे काही समजलेलं नाही. म्हणजे थोडक्यामध्ये हे जे काही झालेलं आहे त्याच्यामध्ये एक प्रकारे विरोधक म्हणतायत की जे काही उपमुख्यमंत्र्यांचे जे काही उद्योग उद्योगी जे त्यांचे पुत्र आहेत त्यांचा उद्योग हा वाचवण्यासाठी किंवा ही जी चौकशी आहे ती करण्यामागचा उद्देश काय होता हे समजत नाही. आणि ही जर खरोखरच फक्त क्लीन चिट देण्यासाठी जरी समिती नेमली असेल त्याचा काही उपयोग झाला नाही असं म्हणणं आहे जे विपक्ष आहे त्यांचं. आणि त्याचप्रमाणे याच्यामध्ये जे सामाजिक कार्यकर्ते आहेत त्याच्यामध्ये त्यांचं जे काही म्हणणं आहे ते अजूनच वेगळं आहे. ते म्हणतायत की ह्याच्यामध्ये निश्चितपणाने खूप साऱ्या गोष्टी ह्या इन्क्वायरी झालेली नाही आणि त्याच्यामुळं ह्याच्यामध्ये दोन तीन गोष्टींचा खुलासा होणं हे महत्त्वाचं आहे. त्यांनी आज जे अंजली दमानिया म्हणून जे आहे सामाजिक कार्यकर्ता त्यांनी आज एक प्रेस कॉन्फरन्स घेतली. त्या प्रेस कॉन्फरन्समध्ये त्यांनी काय मुद्दे उपस्थित केले की ज्याच्यामध्ये त्यांचं म्हणणं असं आहे की हे जो काही त्या ठिकाणचा जो तहसीलदार आहे यशवंत येवले नावाचा, की ज्यांनी हे सर्व कागदपत्र जमिनीचे हे सादर केले होते किंवा त्यांनी कागदपत्र ही जमीन देण्यासाठी पत्रव्यवहार जो बॉटनिकल सर्वे ऑफ इंडिया आहे त्याला केला होता किंवा या ठिकाणचे जे काही रजिस्ट्रार आहेत त्यांना केला होता, तर त्यांचीसुद्धा भूमिका याच्यामध्ये महत्त्वाची आहे. परंतु त्या ठिकाणी त्यांच्यावर आरोपपत्र दाखल झालं किंवा आरोप त्यांच्यावर झाला, गुन्हा त्यांच्यावर दाखल झाला, परंतु ज्यावेळेस ते कोर्टामध्ये त्या ठिकाणी ते गेले आणि त्यांनी त्या ठिकाणी अटकपूर्व जामीन मिळवलेला आहे. म्हणजे त्या ठिकाणी त्यांचं म्हणणं आहे की हे जे काही अटकपूर्व जामीन आहे हे त्यांना कसं काय मिळालं आणि त्या ठिकाणी ज्या दिवशी तारीख होती त्या दिवशी कोर्ट कोर्ट सुट्टीवर होतं आणि त्या ठिकाणी पोलिसांकडे जाण्या अगोदर त्यांना त्या ठिकाणी जाऊ जाऊ दिलं आणि त्या ठिकाणी कोर्टामध्ये त्यांना दुसऱ्या कोर्टाने त्यांना जामीन मंजूर केलेला आहे. म्हणजे थोडक्यामध्ये त्यांचं म्हणणं आहे की हे जे येवले आहेत ह्यांची चौकशी होणं महत्त्वाचं होतं, त्यांना अटक व्हावी अशी त्यांनी आता प्रेस कॉन्फरन्स घेऊन त्याच्यामध्ये मागणी केलेली आहे. त्यानंतर त्यांचं म्हणणं आहे की एक टक्क्याचा जो पार्टनर आहे त्याची चौकशी त्याला याच्यामध्ये घेतलेला आहे, मग नव्याण्णव टक्केला का सोडलेला आहे. त्याच्यानंतर त्यांचा जो मुख्य आरोप आहे तो जे उपमुख्यमंत्री Ajit pawar आहेत त्यांच्यावर त्यांचा आरोप आहे. आणि अंजली दमानिया यांचं जे म्हणणं आहे ते हे आहे की त्या ठिकाणी जमीन व्यवहार रद्द झाला असं Ajit pawar कसं काय म्हणू शकतात, कारण तो जो व्यवहार आहे तो व्यवहार जर झालाच नाही एका बाजूने ते म्हणतात, मग रद्द करण्याचा अधिकार त्यांना कसा काय, म्हणून ते एक प्रकारे त्यांचा राजीनामा सुद्धा ते याच्यामध्ये मागत आहेत. म्हणजे थोडक्यामध्ये काय आहे की ह्या ठिकाणी ज्या गोष्टी ज्या घडत आहेत किंवा ज्या घडलेल्या आहेत त्याच्यावरून जे विरोधी पक्ष आहे तो याचा मुद्दा बनवण्याच्या मागे लागलेला आहे. आणि दुसऱ्या बाजूने ही जी चौकशी समिती आहे किंवा जे सामाजिक कार्यकर्ते आहेत ते सुद्धा याच्यावर आवाज उठवत आहेत. आणि ह्याच्यामधली जे काही खरी परिस्थिती आहे ती सत्य परिस्थिती अजूनही समाजापुढे आली की नाही ह्याच्यामध्ये अजूनही साशंकता आहे. कारण ह्याच्यामध्ये जे काही मुख्य मुद्दे आहेत त्या मुख्य मुद्द्यांचं उत्तर अजून तरी आज तरी मला टी व्हीवर ज्यावेळेस मी बातम्या बघितल्या किंवा ह्याचे रिपोर्ट्स त्याचे बघितले त्याच्यामधून अजून तरी प्रॉपर मला मिळालेलं नाही. तुम्हाला मिळालं की नाही हे तुम्ही समजू शकता. परंतु ह्याच्यामध्ये आजचे जे अपडेट आहेत ते ह्याच आहे की त्या ठिकाणी जे काही Ajit pawar यांचे जे सुपुत्र आहेत त्यांना क्लीन चिट मिळाल्यासारखे आहे. कारण असं म्हटलं जातं की त्यांचं नावच जर त्याच्यामध्ये नाही किंवा त्याच्यावर आजपर्यंत तरी आरोपपत्र दाखल झालेलं नाही किंवा गुन्हा दाखल झालेला नाही आहे, कारण त्यांनी जे काही दस्त नोंदणी केली त्याच्यामध्ये त्यांची सही नाही, परंतु जे दस्त आहे ते कंपनीच्या नावाने आहे. तरी परंतु त्या ठिकाणी जे ज्यांनी सह्या केल्या ते जे दोन लोक आहेत त्यांनाच फक्त याच्यामध्ये दोषी मानलेला आहे. आणि जो रिपोर्ट आलेला आहे तो जो दहा पानी रिपोर्ट आहे तो एवढं सांगतोय की ह्याच्यामध्ये सरकारचं नुकसान झालेलं आहे, एकवीस कोटीचं नुकसान झालेलं आहे. आणि त्याच्या पुढे जाऊन त्यांचं एक म्हणणं आहे की ह्या रिपोर्टमध्ये असंही म्हटलं आहे की त्या ठिकाणी जर हे दस्त नोंदणी किंवा हा जर व्यवहार रद्द करायचा असेल तर त्यासाठी बेचाळीस करोड रुपये हे त्यांना सरकारला द्यावे लागतील किंवा मुद्रांक विभागाला द्यावे लागतील, त्याच्यानंतर हा व्यवहार रद्द होईल. त्याच्यानंतर अजून एक अपडेट त्याच्यामध्ये आहे की हे जी काही कमिटी आहे ही निबंधक आहेत किंवा जे त्यांच्या अध्यक्षतेखाली होती, परंतु दुसरी एक कमिटी त्या ठिकाणी त्यांनी जो महसूल विभाग आहे त्यांनीसुद्धा स्थापन केली होती, त्याच्यासुद्धा त्यांनीसुद्धा आता हे जे digvijay Patil आणि sheetal tejwani ह्यांना समन्स दिलेला आहे की तुम्ही मुंबईमध्ये या आणि तुम्हाला ह्या जमीन घोटाळ्याप्रकरणी आम्हाला तुमची चौकशी करायची आहे. म्हणजे थोडक्यामध्ये आता जे sheetal tejwani आहेत ते मागच्या महिन्यामध्येच असं सांगितलं गेलं की त्या पतीसह त्या विदेशामध्ये पळून गेलेल्या आहेत. आता त्या इथं आहेत की नाही हे माहिती नाही आणि त्यामुळं हे जे समन्स आहे ते कशा प्रकारे बजावलं गेलं माहिती नाही. परंतु या ठिकाणी जो महसूल विभाग आहे तो सुद्धा याच्यामध्ये चौकशी करणार आहे. म्हणजे येणाऱ्या दिवसामध्ये त्याच्यामध्ये अजून काय काय घडामोडी होतात हे पाहणं महत्त्वाचं राहील. परंतु आजच्या घडीला मात्र जे सामाजिक कार्यकर्ते आहेत किंवा जे विरोधी पक्ष आहेत त्यांचं म्हणणं हे आहे की ही जी समिती नेमली होती त्या समितीने योग्य काम केलं नाही आणि ही जे रिपोर्ट आहे हा एक प्रकारे Parth pawar यांना क्लीन चिट दिलेला आहे अशा प्रकारची बातम्या म्हणून त्या ठिकाणी पेपरमध्ये ह्या प्रसिद्ध झालेल्या आहेत. याच्यावर आता पुढे अजून काय होतं ते बघणं महत्त्वाचं राहील. जे काय होईल ते आपण एकमेकांशी बोलणारच आहोत. येणाऱ्या व्हिडिओमध्ये आपण त्या बाबतीमध्ये सुद्धा विचार करूया. पुढे भेटूया, बघूया अजून काय काय होतं आहे ते. परंतु ह्या व्हिडिओमध्ये आपण आता थांबूया आणि भेटूया आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये दुसऱ्या विषयासह. जर तुम्हाला काय वाटत असेल तर तुमची मतं तुम्ही या व्हिडिओच्यामध्ये कमेंट करून सांगू शकता. चॅनलला सबस्क्राईब करा, जर आवडला असेल व्हिडिओ तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. भेटूया आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये दुसऱ्या विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.